कुठलाही देश, कुठलंही राज्य, कुठलाही तालुका हा पुढे जायचा असेल तर व्यापार वाढला पाहिजे, व्यवहार वाढला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक मोठा व्यापार करणारे लोक आणि दुसरे छोटे लोक. आजपर्यंत बारामतीमध्ये व्यापारी संघटना अनेक वर्ष काम करते, पण त्याच्यामध्ये छोट्या लोकांचा विचार हा कमी होता. ही भूमिका आम्हा लोकांच्या आत्ता लक्षात आली. किंवा सस्ते किंवा फाटस्कर या लोकांनी पुढाकार घेतला आणि ही नवीन संघटना वाढली. याच्यामध्ये कोण आहे? याच्यामध्ये लाखात कोटीत व्यवहार करणारा एकही नसेल, हजारोच व्यवहार करणारे असतील. आणि हे छोटे व्यापारी शेवटी आपले कुटुंब चालवतात, गावाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याला हातभार लावतात. आणि म्हणून या छोट्या व्यापाऱ्यांची एक संघटना असावी या दृष्टीने स्वाभिमानी व्यापारी महासंघ ही संस्था आज या ठिकाणी उभी राहिली. माझी संस्था स्थापन करण्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला त्यांना एकच गोष्ट सांगायची, ते लहान लोक आहेत, लहान छोटे व्यावसायिक आहेत, त्यांच्या अडचणीत अधिक लक्ष घाला आणि जिथं त्यांच्या अडचणीच्या संबंधी सोडवायला तुम्हाला काही मर्यादा आल्या तर सरळ आम्हाला लोकांना कॉन्टॅक्ट करा. आमची शक्ती, आमचा पाठिंबा हा छोट्यांच्या पाठीमागे राहील. मला बारामती पण काय पण संबंध महाराष्ट्राचा उद्योग व्यापार छोटा मोठा हा वाढवायचा आहे आणि हा वाढवणं याचा अर्थ आर्थिकदृष्ट्या राज्य समृद्धीच्या रस्त्याने जाणं आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला प्रयत्न करावा लागतील.